नमस्कार मित्रांनो, आज आपण शेअर मार्केट म्हणजे काय, ते कसे काम करते, यात पैसे गुंतवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून मोठे पैसे कमवता येतात, पण त्यासाठी योग्य ज्ञान आणि योग्य योजना असणे आवश्यक आहे. मित्रांनो, शेअर मार्केट हे एक असे ठिकाण आहे जिथे कंपन्याचे शेअर्स विकत घेता येतात आणि विकता येतात. भारतीय शेअर बाजारात दोन प्रमुख एक्सचेंज आहे, B S E Bombay Stock Exchange आणि N S E National Stock Exchange. येथे कंपन्या स्वतःच्या भागीदारीसाठी शेअर्स विकतात आणि गुंतवणूकदार त्यामध्ये पैसे गुंतवतात. शेअर कसे विकत घ्यायचे? शेअर्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडावा लागतो. भारतातील काही प्रमुख brokers Upstox, Angel Broking, Groww. Share खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक अकाउंट असणे गरजेचे आहे. शेअर मार्केट कसे काम करते? शेअर मार्केटमध्ये शेअरची किंमत मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असते. जर कोणत्याही कंपनीची आर्थिक स्थिती चांगली असेल आणि भविष्यात चांगली वाढ होण्याची शक्यता असेल तर त्या कंपन्याच्या शेअर्सची मागणी वाढते आणि किंमतही वाढते. शेअर बाजारात तुम्ही दोन प्रकारे पैसे कमवू शकतात. इंट्राडे ट्रेडिंग, एका दिवसात खरेदी विक्री करून नफा मिळवणे. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट, दीर्घकाळ गुंतवणूक करून मोठा परतावा मिळवणे. शेअर मार्केटमध्ये महत्त्वाचे घटक. सेन्सेक्स आणि निफ्टी हे मार्केटच्या संपूर्ण हालचालीवर दाखवणारे निर्देशांक आहेत. फंडामेंटल ॲनालिसिस, कंपनीची आर्थिक स्थिती, महसूल, नफा, कर्ज आदी घटक तपासणे. टेक्निकल ॲनालिसिस, चार्ट आणि ग्राफच्या मदतीने किमतींचा अभ्यास करणे. डिव्हायडंड आणि बोनस शेअर, काही कंपन्या आपल्या गुंतवणूकदारांना बोनस शेअर किंवा लाभांश देतात. शेअर मार्केटमधील धोके आणि सुरक्षात्मक उपाय. शेअर मार्केटमध्ये मोठा नफा मिळवता येतो, पण धोकेही असतात. गुंतवणुकीसाठी चांगल्या कंपनीची निवड कशी करावी, जोखीम व्यवस्थापन कसे करावे, शेअर्स खरेदी करताना आणि निश्चित करण्याचे महत्त्व. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी मजबूत कंपन्यांची निवड करा. अफवांवर विश्वास ठेवू नका. योग्य संशोधन करा. छोट्या छोट्या गुंतवणुकीने सुरुवात करा आणि अनुभव मिळवा. नियमितपणे शेअर बाजाराच्या हालचालीवर लक्ष ठेवा. शेअर बाजारात संयम आणि सातत्य महत्त्वाचे आहे. हळूहळू शिकत आणि अनुभव घेत शेअर बाजारात यश मिळवता येते. जर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल अजून अधिक माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.